रामकृष्ण हरी. आज आपल्यासमोर सादर करीत आहे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांचीच रचना असलेले एक भजन. आ मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव शान भेटायचा नाही रे, देव शान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव शान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. लाकडाचा देव त्याला अग्नीच भेव, मातीचा देव त्याला पाण्याच भेव, दगडाच देव त्याला वडराच भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव, दही भाताचा देव त्याला बोक्याच भेव, देव शान भेटायचा नाही रे, देव शान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव शान भेटायचा नाही रे, देव शान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देवाच देवत्व नाही दगडात, देवाच देवत्व नाही लाकडात, सोन्या चांदीत नाही त्या देवाची मात, देव शान भेटायचा नाही रे, देव शान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव शान भेटायचा नाही रे, देव शान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देवाच देवत्व आहे ठाई ठाई, देवाच देवत्व आहे ठाई मी तू गेल्या विन अनुभव नाही, मी तू गेल्या विन अनुभव नाही. तुकड्या दास म्हणे माझी ऐका ही ग्वाही, देव अशान भेटायचा नाही रे, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशान भेटायचा नाही रे, देव अशान भेटायचा नाही रे, नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.